जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये वाचलंच असेल की जिल्ह्यातील 11 लाख शेतकरी वाऱ्यावर सोडल्याप्रमाणे झालेले. नुसतंच 1 रुपयामध्ये पीक विम्याची घोषणा केलेली आहे, परंतु शेतकऱ्याला दिवाळीच्या अगोदर म्हणजे दिवाळी झाली तरी नाही, आता नंतर निवडणुका झाल्या तरी अद्यापही अग्रिमची जी रक्कम आहे ती मिळालेलीच नाही. आणि जे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीसारखं जे अनुदान होतं 510 कोटीचं अनुदानास ठेंगा दाखवण्यास सुद्धा सरकारकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर मित्रांनो, निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना सरकारमधील तिन्ही पक्षांनी अनेक आश्वासने दिली, मात्र निवडणूक संपता जिल्ह्यातील 11 लाख पीक विमाधारक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण दिवाळीमधील अग्रिमची रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप मिळालेली नाही. तसेच सप्टेंबरमधील अतिवृष्टीच्या तब्बल 510 कोटींनाही सरकारकडून ठेंगा दाखवण्याच्या हालचाली सुरू असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, एकाही अधिकाऱ्याला शेतकऱ्यांची काळजी नाही आणि सध्या बीड जिल्ह्यात कोणता अधिकारी काय करतो याचा ताळमेळ नाही. यामुळे शेतकऱ्यासमोरील आर्थिक अडचणी वाढू लागल्या. एकाही अधिकाऱ्याला शेतकऱ्यांची काळजी नसल्याचे यावरून स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. जर शेतकऱ्याची काळजी असती तर जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक संपता जिल्ह्यातील 11 लाख शेतकऱ्यांच्या अग्रिमचा प्रश्न खऱ्या अर्थाने मार्गी लावला असता. सरकार मायबाप 1 रुपयाच्या विम्याचे लालच शेतकऱ्यांना देताच कशाला, आम्ही शेतकऱ्यांसाठी आर्थिक क्रांती आणली असे सरकारकडून सातत्याने सांगितले जात आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा भरण्यास संधी दिली असे सरकारकडून सांगितले जात आहे. मात्र सरकार मायबाप 1 रुपयावर विमा भरू नये, जर नुकसान भरपाई मिळत नसेल तर त्या विम्याचे लालच दाखविताच कशाला असा सवालही जिल्ह्यातील शेतकऱ्या बांधवाकडून केला जात आहे. मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश असला तरी एका बाजूने शेतकऱ्याच्या नावावर फक्त राजकारण आणि राजकारणच केलं जातं. या प्रकारामुळं बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यापुढे सातत्याने आर्थिक अडचणीचा डोंगर उभा राहत आहे. खरीप 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेला. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलेला आहे. याच धर्तीवर पीक विमा कंपनीकडे तक्रारींचा पाऊस पडलेला आहे. या अनुषंगानेच आलेल्या तक्रारींचा निपटारा करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी 25% अग्रिम दिले जाईल असे वारंवार सांगण्यात आले. त्याचबरोबर सप्टेंबरमधील अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत देण्याच्या अनुषंगाने 510 कोटींची मागणी सरकारकडे करण्यात आली. ही रक्कम कोणत्याही परिस्थितीत निवडणुकीच्या आधीच मिळणार असे सांगितले जात होते. मात्र आचारसंहितेचे कारण सांगून सरकारने आणि प्रशासनाने यावेळी चक्क वेळच मारून नेली. आता निवडणूक संपून जवळपास 18 दिवस होत आहेत, तरीही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ना सरकारला ना जिल्हा प्रशासनाला काळजी. यामुळे अग्रिमसाठी तक्रारी करणाऱ्या तब्बल 11 लाख शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीच्या नुकसानीच्या 510 कोटीच्या रुपयांनाही ठेंगा दाखविण्याच्या तयारीत सरकार असल्याचे खात्रीशीर सूत्राकडून सांगितले जात आहे. आता अग्रिमसाठी 12 डिसेंबर रोजी एक बैठक आहे. मागच्या 1.5 महिन्यापासून खरीप 2024मधील अग्रिमचा प्रश्न रखडून पडलेला आहे. याची अधिकाऱ्यांनी थोडीही दखल घेतलेली नाही. आता लाजून का होईना याच अग्रिमसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी येत्या 12 डिसेंबरला बैठक बोलवली आहे. तर बघूया पुढील बैठकीमध्ये काय होईल माहिती. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.